नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाचा अपडेट आलेला आहे. या योजनेचा शेवटचा GR आलेला आहे आणि नेमकं या GR मध्ये काय आहे तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, नॉलेजेबल आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला या GR मधील माहिती कळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपल्याला तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया तो GR. आणि बघा मित्रांनो, या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणेसह व्याप्ती वाढवण्याबाबत, म्हणजे या योजनेची अंमलबजावणी करणे आणि त्यामध्ये सुधारणेसह व्याप्ती वाढवणे या संदर्भातला GR आहे. आणि हा GR बघा दिनांक 26 ऑगस्ट 2024 म्हणजे आजच पब्लिश झालेला GR आहे. त्यामुळे नेमकं या GR मध्ये काय काय म्हटलेलं आहे तर हे पाहणं अतिशय गरजेचं आहे. तर जाऊया आपण खाली या ठिकाणी आणि बघूया नेमकं काय आहे या GR मध्ये. पूर्ण GR आपण वाचणार नाही, परंतु जे काही शुद्धीपत्रक आहे तर ते वाचणं आपल्याला गरजेचं आहे. तर बघूया या ठिकाणी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणी प्रभावीपणे व सुलभतेने होण्यासाठी संदर्भाधीन क्रमांक 4 येथील 20 ऑगस्ट 2004 चे शासन शुद्धीपत्रक अधिक्रमित करण्यात येत आहे. त्यानंतर संदर्भाधीन क्रमांक 3 येथील शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक 1 मधील अनुक्रमांक 9 वगळण्यात येत असून त्याऐवजी अनुक्रमांक 9 खालीलप्रमाणे वाचण्यात यावा. बघा, अगोदरचा जे काही 20 ऑगस्टचा जो काही GR होता तर त्याच्यामध्ये दुरुस्ती करून एक शुद्धीपत्रक म्हणून हा GR आलेला आहे. तर आता यामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे बघा शुद्धीपत्रकामध्ये, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे व्यापक प्रचार व प्रसिद्धी, प्राप्त झालेल्या अर्जाची छाननी तपासणी करणे, तांत्रिक अडचणीचे निराकरण करणे इत्यादीसाठी लागणाऱ्या तालुका, वार्ड, जिल्हा स्तरावरील अतिरिक्त मनुष्यबळाचा खर्च तसेच इतर प्रशासकीय खर्च भागवण्यासाठी संदर्भ क्रमांक 1 च्या शासन निर्णयानुसार जिल्हा वार्षिक योजना अंतर्गत महिला व बाल विकास विभागास महिला व बाल सशक्तीकरण योजनेसाठी राखीव असलेल्या 3% निधीपैकी 1% निधी विशेष बाब म्हणून जिल्हाधिकारी यांच्यामार्फत संबंधित जिल्ह्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी खर्च करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेच्या जे काही अर्ज आहे तर ते ताबडतोब मंजूर व्हावे आणि त्यासाठी आवश्यक असणारे मनुष्यबळ वाढवण्यासंदर्भातला GR आहे आणि त्यामुळे या योजनेला अजून गती मिळणार आहे. आणि जे काही मनुष्यबळ लागणार आहे तर त्याचा नेमका खर्च कुठून भागवला जाणार आहे तर तो खर्च महिला व बाल सशक्तीकरण योजनेमधून हा खर्च भागवण्यात जाणार आहे. या संदर्भातला हा GR आहे.
बघा पुढे काय म्हटलंय, तसेच उर्वरित 2% निधी संदर्भ क्रमांक 1 मधील शासन निर्णयातील तरतुदीनुसार खर्च करण्यात यावा. सदर मान्यता केवळ 2024-25 या आर्थिक वर्षासाठीच राहील आणि ही जी मान्यता आहे तर ती फक्त 2024-25 या आर्थिक वर्षासाठीच राहणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारचा हा GR आहे आणि हा GR या योजनेचा शेवटचा GR असणार आहे आणि या GR मुळे जे काही अर्जाची छाननी होणार आहे तर ती अतिशय वेगाने होणार आहे आणि ज्या काही तांत्रिक अडचणी निर्माण होणार आहे त्या सुद्धा तातडीने सोडवल्या जाणार आहे. तर अशा प्रकारचा हा GR आहे. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.